Hi friend, welcome my YouTube channel. मित्रांनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरे असाल. मित्रांनो, आजचा आमचा चौथा दिवस. आम्ही खूप एन्जॉय केली काल. बालाजीचं दर्शनसुद्धा झालं. खूप एन्जॉय केली सर्वांनी आणि आमची सर्व फॅमिली रेडी आहे. गोविंदा. मित्रांनो, काल खूप थकले, लेट पण झालं काल, 5.5 तास झाले दर्शनाला, पण सर्वांनी एन्जॉय केली. ए वरण दे ना. यो वर प्रियांश आमचा. जरा सर्व रेडी आहेत. गोविंदा. तरी मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा. आज सुद्धा चार दर्शन आहेत, ते तुम्हाला पुढे दाखवीनच. तर मित्रांनो, सर्व आता गाडीमध्ये बसतायत. हे बघा, आता आम्ही जाणार. आमचे चार दर्शन आहेत, ते सर्व आता बसतायत. गोविंदा गोविंदा गोविंदा. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो इस्कॉन टेम्पल. सर्व रेडी आहेत. गोविंदा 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 गोविंदा. तर मित्रांनो, सर्व हॅपी आहेत. आजचा चौथा दिवस आहे. कालचं दर्शन खूप सुंदर झालं आणि आता आम्ही निघालोय दर्शनासाठी. येलकोट येलकोट. चला मित्रांनो, पाहत राहा व्हिडिओ. मित्रांनो, आता आम्ही काही मिनिटातच पोहोचणार आहे इस्कॉन टेम्पल तिरुपती. खूप सुंदर आहे असं बघण्यासारखं. तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. मित्रांनो, इथे आम्ही इस्कॉनला पोहोचलेलो आहे. सर्वांना इथे चेकिंग करतात, सर्वांना चेकिंग करतात आम्हाला इकडे. मित्रांनो, हे आहे इस्कॉन. हे बघा, खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. हे बघ बोर्ड आहे, खूप सुंदर आहे बघण्यासारखं. तुम्हाला इस्कॉन टेम्पल दाखवतो. हे इस्कॉन टेम्पल आणि आमची सर्व मंडळी इकडे आलेली आहे. हे इस्कॉन टेम्पल आहे बघा, खूप सुंदर आहे. आणि आमची सर्व फॅमिली इकडे. गोविंदा, राधे राधे. कुठे? अरे इकडं राधा आहे बघ. मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे इस्कॉन टेम्पल तिरुपती. ही आमची पूर्ण फॅमिली. गोविंदा गोविंदा गोविंदा, राधे राधे. मित्रांनो, यांना तर रील्स बनवायची इकडे. हे बघा कसे नाचणार पिया.
इथे मस्त लाडू भेटतात, खूप सुंदर असे लाडू इस्कॉन टेम्पलला. हे बघ, नुसते लाडू लाडू भेटतात, नुसते लाडूच लाडू. चला, काय गडबड आहे दोघींची? काय गडबड आहे मामी? काय गडबड आहे मामी? टिकला बघा किती बाहेर लावला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आला आला. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, राधे राधे.
राधे राधे, राधे राधे, रामकृष्ण हरी. चला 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 मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा. ही बघा, इकडे जिथं जाएगी उधर शॉपिंग करेगी. मित्रांनो, हे इस्कॉन टेम्पलमध्ये मार्केट आहे, खूप सुंदर आहे. ही बघा, ही पण जिथे जाईल तिथं शॉपिंग. माय बाप, लेक, पोऱ्या, मेवना, सासरा. सर्व आमची कंपनी शॉपिंग करते. हे बघा, हे बघा, काय वास घेऊन बघ. राधे राधे, ए राधे राधे, राधे राधे. हे बघ, यांनी काय घेतलं, किचन घेतले दोघींनी पण. मित्रांनो, इकडे सर्व घरगुती मिळतं. हे बघा, हे जे आयटम सर्व बनवतात ते सर्व घरगुतीच असतात, म्हणजे असं वेगळं काही नसतं. हा चिवडा आहे, हे शेंगदाणा आहे, मसाला शेंगदाणा, ही डाळ, ही रोटी टाईप आहे, हे कुरमुरे आहे. हे सर्व घरामध्ये बनवलं जातं आणि ते विकलं जातं ट्रस्टीसाठी. मित्रांनो, खूप मस्त दर्शन झालं इस्कॉन टेम्पल. राधे राधे. सर्वांना खूप बरं वाटलं. आता आम्ही बाहेर निघालो. ही बघा बिल्डिंग खूप सुंदर आहे आणि आमचे सर्व इकडे निघालेले आहेत खाली.
तर हाय मित्रांनो, खूप सुंदर असं आमचं दर्शन झालं इस्कॉन टेम्पलचं, खूप बरं वाटलं. तर कसा वाटला तुम्हाला इस्कॉन टेम्पल? आई कसा वाटला? आवडलं का? तर चला मित्रांनो, आता आम्ही पुढच्या दर्शनासाठी निघतोय. गोविंदा गोविंदा. मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे ओल्ड बालाजी मंदिर. सर्व हे बघा, आमची मंडळी सर्व निघालेली आहे. सिद्धू पण लाईनमध्ये चालला आता. तर मित्रांनो, मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे, तर आम्ही मोबाईल जमा करतोय आणि मग तुम्हाला भेटतोय. मित्रांनो, आता आम्ही पोहोचतोय वकुला माता मंदिर. हे बघा, इथं गेट आहे. इकडे बघितलं ना तर गेट खूप सुंदर असतो मित्रांनो. तर मित्रांनो, हा गेट आहे खूप सुंदर आणि इथून आपल्याला चालत जावं लागतंय हे असं, आणि त्याच्यानंतर पुन्हा रिटर्न इकडे जायचं आणि पुन्हा टर्न मारून मग वरती जायचं दर्शनासाठी. हे बघा मित्रांनो, आम्ही अजून इथेच आहे. आई हळूहळू चाललेला आणि हे आमची गँग बघा कुठे पोचली. सर्व टाटा करतात बघा. हे बघा, हे बघा. आई चालली आपल्या हळूहळू. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा, खूप सुंदर बनणार आहे. बालाजीची आई वकुला माता मंदिर, आपण मंदिर बोलतो ते टेम्पल बोलतात. तर व्हिडिओ पाहत राहा, खूप सुंदर आहे मित्रांनो. मित्रांनो, आई थकली, उंच आहे ना थोडं त्याच्यामुळं. हे बघा टेम्पल, खूप सुंदरसं टेम्पल आहे. रांगोळी बघा मित्रांनो. चला आता जातोय हळूहळू वरती, दर्शन घेतो. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.
मित्रांनो, ओखला माता मंदिर टेम्पलचं दर्शन झालं. आता आमचे सर्व निघालेले आहेत. श्रेया उठले, श्रेयू, सिद्धू नको, कोणाला पाडशील. इथून खाली जायचं बोलतो तो, पाडशील, नको जाऊ. हे बघ, आईने प्रसाद घेतलाय. हे बघ, इकडे पहिले देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर तो नैवेद्य सर्वांना वाटला जातो. मित्रांनो, आमचे सर्व इथे जमलेले आहेत ओखला माता मंदिर जवळ. गोविंदा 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 गोविंदा. तर चला मित्रांनो, खूप मस्त दर्शन झालं इथलं. आता आपण जाऊया काला असते इकडे. सर्व आता मी निघतोय. तर मित्रांनो, आमचा पोट्या बाप्पा चाललेला आहे. गोविंदा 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 गोविंदा. सर्व एन्जॉय करत चाललेले. गोविंदा. पाणी पिला बच्चा, पाणी पिला ना. मित्रांनो, तुम्हाला एक गमती सांगू, गंमत काल कशी होती? इची हीच इची नाही आमची माऊली. माऊली, कसं वाटलं दर्शन? दर्शन कसं आला? आवडलं का तुला तिरुपती ट्रिप? आवडली का तुला? तुला आवडली का ट्रिप? राजा, तुला ट्रिप आवडली का तिरुपती? पण एक बोलू का मित्रांनो, योच तर माणूस वरण दे वरण. मित्रांनो, हा आहे टेम्पल, वकुला माता टेम्पल. हे बघा कळश, खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे.
हे बघा, कधी जर तुम्हाला वाटलं तर नक्की या या टेम्पलला भेट द्या. मित्रांनो, इथं नारळ फुकट वाटायला तर किती फुकटे जमा झाले बघा. हे बघा, पाच नारळ पिले.
पाच.
इकडे बघ, चोरून चोरून पिते बघा. हे बघ, चोरून नारळ पिते बघ. हे बघ, हे बघ, हे चोरून नारळ पिते. फुकट नारळ आहे, फुकट.
फुकट नाही, 50 रुपये.
फुकट आहे. हे बघ, हे बघ, फुकट नारळ कशी पिते बघा.
ये नारळ ना, एक का बाकी, एक का बाकी.
हे बघ भांडते. हे चोट्टा बघ, चोट्टा बघ, ह्यो चोट्टा नारळ चोट्टा बघा.
सगळा चोरी पण नारळ नाही चोरणार. अण्णा.
अण्णा. मित्रांनो, इकडं भाषेचे लय प्रॉब्लेम.
हा, जाम ना.
हे कन्नाडी साऊथ मध्ये बोलतात नाही, तिला विचारते पेरू गावठी का बोलतो. हे असा काम झाला आहे ना. आले तिरुपतीला, बोलतो पेरू गावठी आहे का? कठीण काम आहे मित्रांनो.
सवय झाली आपल्या भाषेची ना.
यो बघ.
त्यांची भाषा बोलता येत नाही.
डबल खाप करू. हे असं वांद आहे तिकडं भाषेचं. मित्रांनो, आम्ही आता निघालोय कालास्ती दर्शनासाठी. खूप मस्त असं दर्शन झालं आमचं. तरी व्हिडिओ पाहत राहा. गोविंदा गोविंदा, ओम नमः शिवाय.
गिरिजा शंकर नमः शिवाय. शंभो शंकर नमः शिवाय. गिरिजा शंकर नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वर.
तर मित्रांनो, टेम्पल आलेलं आहे आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला बाहेरून दाखवतो. दर्शन झालं तर मग मी तुम्हाला भेटतो. ओम नमः शिवाय. गोविंदा गोविंदा. तर मित्रांनो, सर्व खाली उतरलेले होता. तेव्हा इकडे सगळी झोपली झाली, गोल झाली, सर्व थकलेले आहेत. गोविंदा गोविंदा, ओम नमः शिवाय.
हर भोले
टिकली लावली, टिकली लावली.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव हर हर भोले नमः शिवाय. जटाधराय शिव जटाधरा.
मित्रांनो, आमची ट्रेन आलेली आहे तिरुपतीहून कोल्हापूर. हे बघा, तुम्हाला दाखवतो तिरुपती ते कोल्हापूर. सेतू.
काय आता चाललो आम्ही. ब्लॉगर तुम्ही इकडेच राहा. चालली ट्रेन.
हाय गाईज, या तुम्ही पण पेरू खायला. गाईज, वरती पण बसलेले आहेत पेरू खायला. बघा, चला स्टेशन.
इथं मोठा मॅटर चालताय डोकरा डोकरीचा. चारा डुस्सा पेरू घेतला आता काय आला आम्ही.
एक चोर आलती.
अख्खं पेरू का तरी डोकरीचा ना ते डोकराचा काय झालता भांडण. आम्ही चाललो आता कोल्हापूरला. ट्रेन अजून टाइम आम्हाला 3-4 तास लागतील. 4 वाजतील.
कंटिन्यू राहा. गाईज, पेरू खायला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट पण करा. खाऊन भरतो. सगळ्यांचे तोंडात चालूच आहे. गाईज, ट्रेन मध्ये गॉगल ब्रँड आहे तर अशी मम्मी बोलते. गॉगल वाला माहित नाही कुठे आहे, गॉगल फुटलेले आहेत.
लोकल चष्मा आणि बोलते ब्रँड आहेत. हे बघा काकडी खायला.
आणि आमच्या काकाला सपोर्ट द्या प्लीज. एक पण फेरीवाला सोडत नाही की त्याच्याकडून काही घेत नाही. सगळ्यांची कोणी करूनच करता. तर गाईज, काकडी खायला या. गाईज, तुम्ही पण या. मस्त पैकी मज्जा. हे बघा. हाय मित्रांनो, काका आम्हाला तिरुपतीला घेऊन आलेले आहे. खूप मजा केलेली आहे 3 दिवस. तुम्ही पण या, देवाचं दर्शन घ्या, खूप धमाल करा. गाईज, तुम्ही पण या आणि खूप मजा करा. 3 दिवस आम्ही खूप धमाल केलेली आहे.
तुझा या वर्षाचा पहिला वर्ष आहे आणि तू तिरुपतीला आला. ट्रेनचा प्रवास आणि बालाजीचं दर्शन आणि इतर दर्शन, त्याच्याबद्दल जरा तुझा आजचा अनुभव सांग आणि काय एन्जॉयमेंट केली.
आज मी पहिल्यांदाच तिरुपती दर्शनाकरता आलो. आतिशदादांनी तिकिटांची बुकिंग वगैरे सगळे त्यांच्या पद्धतीने केली होती आणि माझ्या लाईफमधला पहिलाच ह्याचा ट्रेनचा प्रवास आहे. ओके, प्रवास करताना मी थोडा मागे पुढे होत होतो की प्रवास कसा असणार आहे, पण ज्यावेळेस मी कल्याण टू तिरुपती करता बसलो, ओके, त्यावेळेस एक वेगळाच फिलिंग आला. त्याच्यानंतर आम्ही तिरुपतीला पोहोचल्यानंतर तिकडचं क्राऊड आणि तिकडचं वातावरण, प्रसन्न वातावरण पाहून अजून मन तृप्त झालं. आणि त्याच्यानंतर बालाजी बालाजीचं दर्शन केल्यानंतर अजून मन प्रसन्न झालं आणि खरोखरच आतिशदादांनी ही ट्रिप जी हे केली, म्हणजे जून महिन्यामध्ये I think booking झाली होती आमच्या तिकीटची आणि त्या तिकिटामध्ये त्याने म्हणजे एकदम सिस्टमॅटिक ठेवलं होतं की दर्शनापासनं, रिझर्वेशनपासनं सगळ्या गोष्टी त्यांनी प्रॉपर केल्या होत्या. आणि आम्ही इकडनं आल्यानंतर, इकडे आल्यानंतर इकडचं वातावरण बघून आणि देवाचं दर्शन आम्हाला जे झालं आहे त्याच्यामध्ये आमचं मन आणि आमची फॅमिली पण हॅपी आहे. त्यानंतर आम्ही तिरुपतीवरून आम्ही कोल्हापूरकरता अंबामातेच्या दर्शनाकरता जातोय. ओके, आणि ट्रेनमध्ये माझी फॅमिली, लहान मुलं एन्जॉय करताना तुम्हाला दिसत आहेत. आणि खरोखरच ही ट्रिप अतिशय छान छान म्हणेल मी की छान छान पासून अजून एक वेगळा शब्द येईल की खरोखरच धमाल गेली आम्ही ह्या ट्रिपमध्ये.
मेन जे इतर आपण टेम्पल बघितले त्याचं दर्शन पण कसं वाटलं?
मी आतापर्यंत आम्ही एक 8-9 टेम्पल बघितले, त्याच्यामध्ये प्रत्येक दर्शन एकदम म्हणजे एकदम बघितल्यानंतर म्हणजे अंगाला शहार येतील ह्या पद्धतीचं दृश्य होतं आणि ते पाहून आमचं मन प्रसन्न झालं, आमची फॅमिली हॅपी झाली आणि तिथून लहान मुलं पण एन्जॉय करत तुम्हाला ट्रेनमध्ये दिसतात की एन्जॉय करतायत. म्हणजे अजून काय पाहिजे की आपण किती वर्षांनी आणि पहिल्यांदा प्रवास करताना जे आपल्याला म्हणजे मनामध्ये धाकधूक असते की बाबा प्रवास कसा असणार आहे, की आमचं दर्शन कसं होणार आहे, पण ते तिकडे गेल्यानंतर आतिशदादांनी जी अरेंजमेंट केली होती त्याला पाहून असं वाटलं की बाबा प्रॉपर नियोजन आणि प्रॉपर आयोजन त्यांनी केलं होतं. म्हणून आम्ही म्हणतोय एक कॉल मॅटर सॉल्व म्हणजे आतिश दादा.
नाही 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 नाही.
आणि खूप छान त्यांचं नियोजन होतं.
नक्कीच. नक्कीच मित्रांनो.
आतिश दादांकरता आम्ही सगळे मिळून आमची फॅमिली एकदा त्यांना अप्रिशिएट करू.
बोला गोविंदा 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 गोविंदा. तर मित्रांनो, आता मी ट्रेनमध्ये आहे आणि तिरुपतीवरून मी चाललोय कोल्हापूरला लक्ष्मीमध्ये दर्शन घेण्याकरता. तर जर तुम्ही ब्लॉगवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच ब्लॉग बघण्यासाठी Atish Bhoir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.